14 एप्रिल साजरी करण्यात आली. तिथे श्रीराम पाटील यांना जी उमेदवारी मिळालेली आहे, ते अभिवादनासाठी आले होते. त्यांनी असं सांगितलं की संतोष भाऊंच्याच आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळाली आहे. काय म्हणणार आपण?
त्यांना जी उमेदवारी मिळाली आहे ते संतोष भाऊच्या आशीर्वादामुळे नाही, तर ती एकनाथ खडसेंच्या आशीर्वादामुळे मिळाली. रात्री मी मुंबईला जात आहे आणि मुंबईला जाऊन ज्या काही चर्चा करायच्या असतील, ज्या काही मिटिंगा करायच्या असतील, त्या मिटिंगा करणार. 17 तारखेला दिल्लीला जाणार. दिल्लीची चर्चा करून, दिल्लीची मिटिंग आटपून मी दिल्लीवरून अकोल्याला जाणार आणि अकोल्याहून आल्यानंतर सर्व लोकसभा मतदारसंघातल्या भेटीगाठी सुरू करणार. नांदुऱ्यापासून, मलकापूरपासून, तर मग त्या पद्धतीने पूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघ मी 21 तारखेपर्यंत सर्व विशिष्ट लोकांच्या ज्या काही भेटीगाठी आहे त्या भेटीगाठी घेणार. 21 तारखेला पवारसाहेब आल्यानंतर पवारसाहेबांची भेट घेणार आणि त्यानंतर मग निर्णय जाहीर करणार. ये जो टिकट की जो घोषणा हुई है वो मराठा करके नहीं हुई है, समाज करके नहीं हुई है, वो सिर्फ एक ही चीज से हुई है, वो है पैसे वाला.